हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे दहा वाजलेत, आता आंघोळ झाली माझी. माहीला आता पाणी ठेवायचे. मिस्टर सकाळीच गेलेत मुंबईला, तर आता करायचेत पोहे. आणि आज विचार चाललाय की मिस्टरांनी काल पाव किलो आवळे आणून ठेवलेत. आमच्या घरात कुणालाच आवळा आवडत नाही, तर त्याचं म्हणलं की काय ती मोरावळा करावा, muraba काय म्हणते त्याला, ते करावा. मग त्याच्यासाठी एवढे सगळे आवळे आणलेले आहेत, वाटोळ होतील म्हणून म्हणलं तेच करावं. नाहीतर मग आवळा कॅन्डी केली असती, पण ती जास्त काही एवढी मला आवडत नाही, त्याच्यामुळं muraba मुरब्बाच करायचा आहे विचार चाललाय माझा. सगळ्यात पहिल्यांदा पोहे करून घेते आणि एका बाजूला हे स्वच्छ धुवून उकडायला टाकते. ह्याला पंधरा वीस मिनिटं तरी उकडावं लागतंय, त्याच्यानंतरच करता येते. पाणी इथं आता गरम झालंय, ह्याच्यावर आता चाळणी ठेवते आणि त्याच्यामध्ये हे टाकते आवळे. धुवून घेतलेत मी ते, बघा इथे घेऊन धुवून घेतले ते आवळे सगळेच टाकते आता. सगळे आता मी आवळे इथे टाकले उकडायला. ह्याच्यावर आता झाकून ठेवते, पंधरा वीस मिनिट आपल्याला त्याला वाफवून घ्यायचे, म्हणजे असे ते उकळले गेले पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला त्याला उकडायचंय. पोहे करते मी आता. कढई ठेवली, नुसते कुटाने व्हायला गेलेले असतात माझ्याकडून तर. पण पोह्याला आज मिरच्याच नाही आहेत, लाल चटणीत करणार आहे मी पोहे आज. आता आम्ही पोहे घेतलेले आहेत खायला आणि आमची माऊ बघा कशी पसरती मोबाईल बघत. तर इथं जो आपला आवळा आहे ना तो आता उकडून झालेला आहे. ह्याच्यात आता आपण बारीक बारीक अशा फोडी काढणार आहोत, म्हणजे ते मनानेच निघतात, फक्त आपल्याला काढायच्यात. हे बघा, असं जरी प्रेस केले ना तर ह्याच्यानं हे बघा असं हे उकललं जात आहे. तर हे आता सगळे आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे. तर इथं मी आता सगळ्या फोडी ज्या आहेत ना ते बारीक बारीक करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण साखर. ही साखर पण माझी जरा मोठी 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 साखर आहे. आता ठेवलं ही गॅसवर. आता ही साखर आपल्याला पूर्ण वितळवायची आणि जे आवळा आहे ना तो पूर्ण पिवळा होईपर्यंत, पिवळा पडेपर्यंत आपल्याला ह्याला ह्याच्यातच असं गरम करायचे.
तर फायनली मुरब्बा करून तयार झालेला आहे. दाखवते मी तुम्हाला कसं झालेलं आहे ते. तर हे बघा, इथं हा अशा प्रकारे झालेला आहे आणि याचा पाक पण एकदम मस्त झालेला आहे. तर हे आता थंड होऊ देते आणि मग नंतर भरणीत भरून ठेवते आणि दररोज एक चमचा खायचं फक्त. तर फायनली आपला आता मुरब्बा मी तयार केलाय आणि ठेवलाय बॉटलमध्ये. बॉटलमध्ये म्हणजे भरणीमध्ये आहे काचेच्या, आणि दिसायला पण एकदम मस्त दिसायला लागलाय. छान दिसायलाय का? छान दिसायलाय. आणि पहिल्यांदाच केला बरं मी. तर माझा आता स्वयंपाक वगैरे झालाय, जेवण झालेले आहेत, भांडे वगैरे घासून ठेवले आणि आता मी लावणार आहे मिरच्याचे रोप. मी घरी ना मिरच्याचं बी टाकलं होतं थोडंसं, तर ते उगवून आलेले, तर ते सगळं ना वेगवेगळ्या कुंडीमध्ये मी लावणार आहे. दाखवते तुम्हाला कसलं छान आलंय ते. हे बघा, हे सगळे मिरच्याचे रोप आलेले आहेत. मी ह्याच्यात बी टाकलं होतं आणि एक तुळशीचं पण रोप आलेलं आहे. हे बघा, इथं हे हे जे छोटंसं आहे ना ते मिरचीचं रोप आहे. सॉरी सॉरी मिरचीचं नाही, तुळशीचं आहे. ही तुळस आहे आणि बाकीच्या मिरच्या आहेत. तर ही सगळ्या मिरच्या ज्या आहेत ना मी भांड्यामध्ये म्हणजे एका कुंडीमध्ये लावणार आहे, वेगवेगळ्या कुंडीमध्ये दोन दोन झाडं असे. आणि मऊ आमची काही करू देणार नाहीये मला तसं तर, तरी पण करणार आहे मी, कारण वाढले ते खूपच जास्त, त्याच्यामुळे. चला मम्मा काय करते ग तू? कुचू कुचू बाबा कुचू कुचू कुचू. याच्यात माती आहे, माती. थांब ग पुरी. झाडं लावाय तर भरपूर आवडते मला, पण मी लावलं तर येत बी नाही तसं. तर गेल्या वेळेस पण केवढं मिरच्या लावली होती, कोथ काय ती कोथिंबीर लावली होती, मेथी लावली होती, एवढं सगळं लावलं होतं, पण अर्धच उगवलं, अर्ध उगवलंच नाही नंतर. काय करायलीस तू? हो ग, हो ग, कुचो कुचो बाबा. खालीच टाकते आता माती मी सगळी. मला एकतर भीती वाटते बाबा कशाची बी. ही ना बिर्याणीचे डब्बे आहेत आलेले, तीन आहेत. मग तीन ह्याच्यामध्ये दोन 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 लावते मी. काय मग ही मस्त घासून वगैरे ठेवली होते, लावता येईल ह्याच्यात काही म्हणून कामाला आले. हा ना ग, एक चिरलेला आहे बाबा. काय कशाला नको ते. हम्म दिला इकडं मी.
ह्याच्यातच भरते पहिलं, चिरलेला आहे ह्याच्यात. ए काय करती? किशी घे माझी. <laughs> नीट घे बाबा, नीट घे केशी. तू केशी घे पहिलं माझी. नको ती, ती नको. आमच्याकडे माती भरपूर आहे, भरपूर झाडं लावायला. पण झाडं लावायला झाडच नाही माझ्याकडे. माही सरक. होय घे, ओके घे, ओके घे डब्बा.
तिथं दोन कुंड्या बसतात मध्ये.
मधी मधी ठेवायच्यात होय.
तिकडं पाऊस पाऊस आला का
तिकडं नाही म्हणत मी, वरे ठेवत ना इकडून इकडून एक.
ते इथं दोन आणि ती हाय तिथंच लावायची. मोठे मोठे लावा झालं. ती बारकं उपसू नका.
स्वतःलाच करती.
ए इकडे पाणी टाकलं का त्याच्यावर?
पाणी टाकलेलंच आहे.
एक लहान एक मोठं संगत
अहो, चिटकून आहे तर.
चिटकन आहेत का?
बाबा माकड, मोड्या मोड्या माकड. तो का समोर तो काय बाबा क्यों कस काय आलं ग माकड इकडं?
शी बाबा, माकड कुणाला खायला
बापरे, घाबरली ना मी तर. बघा माकड बाबा कसे बसले रे मग.
आमचं काही खायले पाहिजे.
बघ मंकी
त्याचं काय अडकून आणखीन दूध झालंय का काय झालंय मग
काय रे पिल्लू? मंकी बाबा मंकी कस काय आलं ग मग? तू पहिल्यांदाच बघायला या मंकी.
मग
आवाज दे, बोलू त्याला.
ए म्हणा ए
बाबा मंकी
वाघाचं वरी फुलाले खायले पाहिजे.
तिथं बसले का नाही मंकी?
तुमचं कसं लक्ष गेलं?
बाबा मंकी बघा. ही जर उघडी ग्रिल जर नसती तर आला असतं मग बाबू.
आला असतं तू एवढी सरळ टाकत होतं.
मग काय, ह्या रूम मध्ये जेव्हापासून आला तेव्हा पहिल्यांदा दिसले माकड. राहू द्या की.
उडी मारून.
इकडं हम्म.
हं?
त्याला यायला ते.
हो.
काय खायले की बाळेले कुठके खायले काय की बाबू आणखीन एक आलो.
हा, पिलू आहे त्याचं.
माय पिलं आहे की त्या बघ बाळ.
हा.
हळू हळू मला घेऊन जा बाबा.
अरे अरे अरे, पिलू आहे त्याचं.
तो पिल्लू पण आले बाबा, baby बघ त्याच.
हम्म.
हा, त्याला घेऊन खायला देते.
हम्म.
बघ baby बघ baby
का
कसे बसले.
मागं लागलं त्यांचं.
आणि तिला घेऊन खायला की देते बघा.
हा काहीतरी टाकलंय वाटतं खायला त्यांना.
हा.
बघ मग काय ग मंकी मंकी बाबा मंकी बघा.
मला एवढं एवढं पिलू कमाला. तिथं कुत्रे नाही तर काही माग
मंकी
मग आता आता
इकडे तोंड केलं आता आता लय तोंड केलं इकडं.
आई बोला.
दिसायलंय व्हय, दिसायलंय
हं.
गेली. आता ती पळायला येते बघा ती बारक्या
बाबा इथंच येते आता. उतरलं काय की टेरेसवर?
पाला पाला खायला लागले.
पलीकडं नाही त्या का काढ काढ काढ
बघा ह्याच्या काढा. हं.
त्याच्या शिफ्टीला काहीतरी झालंय बाबा.
पिल्याच्या.
हम्म.
हा.
कुठे गेले कुठे गेले कुठे गेले मामा आबा?
चला गेली.
टेरेसवर गेलेत. आबा कुठे गेले बाबा? मंकी बघा गेलेत बघ टेरेसवर. कुठे गेले बाबा? दरवाजा पुढं करा. तुला काय झालंय? कुठं आहे? हम्म तिथं बसले का नाही खाली?
का ठेव का तिथे आहे
एक इकडं आलत, एक दोन गेले.
एक म्हणजे का ती बारकायचं मोठं आहे.
बारकं बाळ आणि त्याची आई आहे.
हा हा
तो तिथं बसले बघ मग.
का तिथे बसले तू?
हिचा गोंधळ वेगळाच चाललाय.
मग ते आलं म्हणजे त्याला बाप
बघ ती. बघ तिथे बसले. कुठे आहे ग? कुठे आहे ग मग?
कसं करायचं? माझ्यापाशी करायचं.
नको, आम्ही इथूनच बरोबर.
वरचं लय नादर दिसतंय.
अरे का ते माय
दिसलंय बा, दिसलंय, बघितलं मगाशीच.
तो का तो का लय. त्याने भाकर चपाती खाल्ली.
कुठे आहे? बोलो बोलवत. तुझं ऐकू ये ये.
ये
उडी मारून इकडे येईल बर का.
हे येतो. ये म्हणाव, ये ये इकडं म्हणा.
तिथं आहे का नाही?
कधी
कचा कचा
कसं आली, कसं आली मंकी?
कचा. मंकी मंकी म्हण, मंकी
हो मंकी मंकी म्हण बरं.
मंकी
मंकी
मंकी. तो कोणी तो तिथं बसले समोर, तो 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 तिथं बसले बाबा.
मग ते बघ, ते तिकडे एक बसले ते मग मग
दिसलं नाही बाबा. तो मग यायलय
हा
यायलय ती. बाबा,
आता लय बा- कुठं काढायचं तुझं?
आता नाही शिफ्टी आकार आहे.
आता कुठं काढा बरं आता इथं आली का?
तू काही मग बघ तिथं बसले.
नाही हाय इथे गवतात. गरजा करू नका, तिकडे हात मारीन तुम्हाला पळायना काय व्हायना.
माझ्याकडे.
तर चला, साडे दहा वाजलेले, जेवण वगैरे झाले, सगळे काम आपण आवरून ठेवले. तर असा होता आजचा आपला दिवस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर चला मग भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.